श्री स्वामी समर्थ. स्वामींनी गंगोत्रीला काही दिवस मुक्काम केला. गंगेच्या पवित्र प्रवाहात स्नान करून स्वामी ध्यानस्थ बसायचे. गंगेचा चिमुकला प्रवाह स्वामींच्या चरणांना स्पर्श करून पवित्र व्हायचा आणि झुळूझुळू वाहायला लागायचा. हिमालयीन बोचरी थंडी स्वामींच्या कनककांतीने तेजपुंज झालेल्या सर्वांगाला स्पर्श करायची आणि या थंडीला थोडी सुखद ऊब मिळायची. राजहंसाची पांढरी शुभ्र जोडी स्वामींच्या जवळ गंगेच्या शांत प्रवाहात विहार करत राहायची आणि स्वामींना अनिमिष नेत्रांनी पाहायची. गंगेच्या प्रवाहात स्वामींच्या सहवासामुळे आनंद कल्लोळ उठायचे. काही दिवस उलटले. ध्यानस्थ बसलेल्या स्वामींना अचानक जाग आली. राजहंसाच्या त्या अटूट जोडीतल्या नराला मृत्यूने गोठले होते आणि मादी स्वामींच्या चरणांना आपल्या चोचीने स्पर्श करून जणू आपले दुःख सांगत होती. स्वामींना राजहंसाची मौनाची भाषा समजली. त्यांनी नराला हलकेच हातात घेतले. त्याच्या पंखावरून हात फिरवला. त्याच्या डौलदार मानेला स्पर्श केला. मृत राजहंसाला जाग आली. तो स्वामींकडे एकटक पाहू लागला. त्याच्या टपोरा नेत्रातून भक्तीचे अश्रू टपटपू लागले. नर राजहंस मनुष्यवाणीने बोलू लागला, स्वामी, माझी शापातून सुटका झाली. मी मूळचा गंधर्व. इंद्राच्या शापाने मी राजहंस झालो. मला उशाप मिळाला होता. स्वामी समर्थांचा स्पर्श झाला की तू शापातून मुक्तता होशील. तू पुन्हा गंधर्वलोकी परत येशील. राजहंसाने आपला देह टाकला आणि तो गंधर्व झाला. त्याने स्वामींच्या चरणांवर लोळण घेतली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले. गंधर्वा, तू आता देवलोकी न जाता मजबरोबर अक्कलकोटला चल. तिथेच तुझे कल्याण होईल. गंधर्वाला आनंद झाला. स्वामींनी मादीला सुद्धा स्पर्श केला. तिचे एक देखण्या स्त्रीमध्ये रूपांतर झाले. स्वामींनी दोघांना निरोप दिला आणि ते हिमालयाच्या दिशेने अंतर्धान पावले. गंगेचा प्रवाह उलट्या दिशेने स्वामींचरणांकडे धावू लागला. खरे सांगायचे तर मृत्यूचा क्षण कोणालाही थोपवता येत नाही. परंतु आपण जर परमेश्वराच्या सहवासात असलो तर मुक्तीचा क्षण लाभल्याशिवाय राहत नाही. जो भगवंताचा परमभक्त असतो त्याला ह्या जन्ममृत्यूच्या चक्रात पुन्हा अडकायचे नसते. म्हणून तर तो अखंड नामस्मरणात दंग झालेला असतो. अशा परमभक्तांना केवळ भगवंताचाच आधार लाभलेला असतो. त्यामुळे भीतीचे आणि प्रापंचिक कटकटींचे दुसह्य चक्र त्यांच्या पाठीमागे कधी लागत नाही. खरे सांगायचे तर नामस्मरणाचा प्रवास जन्मोजन्मी ज्यांना लाभलेला असतो त्यांना स्वामींचा सुखद सहवास लाभतो, जसा तो राजहंसाला लाभला.
माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा की स्वामींचे आशीर्वाद हे भक्ताला लाभलेल्या अभेद्य कवचासारखे असतात. ते लाभावे मात्र लागतात. त्यासाठी एकच मंत्र जपायचा, श्री स्वामी समर्थ.